बाहेरनं आदतमध्ये जसा बैल मुंबईला गेला तसा बैल बाहेरनं पळायचा बंद झाला.
बरं, मुंबईला. तर मित्रांनो, अं, नेवरीकरांचं मैदान आणि पब्लिकनं पळून मित्रांनो अं, चार नंबर केला. थोडं अं, शेवटच्या क्षणी, अं, नाहीतर मला वाटत होतं एक नंबर हीच गाडी करेल. किती म्हणजे कुठली आहे गाडी, कुठली?
अनपळे मायणीकरांचा सरपंच आणि बोयाल, लेंगरेकरांचा बोयाल.
हम्म. हम्म. लेंगरेकरांचा बुयाल. मला सांगा, अं, बैल ही कुठला आहे नक्की?
अनपळे मायणी.
अन- अनपळे मायणी. किती नंबर गटात पळाली?
सव्वीस.
आणि सेमी?
सहा.
सेमी सहा, गट क्रमांक सव्वीस. मला ह्या गाडीचं म्हणजे ती गट का- काढून बघा, सेमी काढून बघा मित्रांनो, खरंच खूप छान गाडी पळाली. फायनल मला वाटतं एक नंबर हीच करते. पब्लिक नसून पक्ष शेवटपर्यंत. काय कुठं आणलाय बैल ही? म्हणजे आणला
इथला घरचाच आहे आपला कोंड.
ते, आजच असताना घेतला?
हो, आदत असताना.
म्हणजे पहिल्यापासून पळतोय का आता अं, किती वजात लावला?
आता जुळला आहे आता बैल सायदा हो, नाही, आधी आदतमध्ये पण पळतो, पण नियोजन बरोबर होईना, त्याच्यामुळे बैल अंधारात आहे.
जुळल्यानंतर जास्त पळायला लागला का? हम्म. आता कोण नियोजन करते?
आता काय, आता ही दोन तीन नाही ते आपले मित्र लोक.
मित्रांनो, अं, आप्पा अं, राहुल गोरे नियोजन करतील आणि मला वाटते अं, बिदालकरांचा आणि आणि पांडा ठोंबरे ही म्हणजे सगळी नियोजन करते ती. कसं होतं, जर एखाद्या बैलाला जर पळतोय मित्रांनो, पण ह्या माणसाला पै- म्हणजे म- नियोजन करायचं जमलं नाही तर पहिल्यापासून बैल मला वाटते राहिला असता गुलाला.
हो, पहिल्यापासून राहिला असता.
किती गुलाला याचा?
तसं गुलाल लय केले आदतमध्ये, पण परत जसा म्हणजे दात लावल्यानंतर माझं कमी झालं. आणि आता माझ्या पाठीमागे एक दोन चार मैदान राहिला फायनलला.
हम्म.
पिपरीच्या मैदानाला मला वाटते तीन नंबर केला.
हम्म.
पुन्हा अं, दातवाडीच्या मैदानाला पळून म्हणजे बाहेरनं गाडी दुसऱ्या फॉल झाल्यामुळं गाडीनं आपल्या पुम- निकालाला मोहर उतरली, पण आपल्याला शेवट दिला.
हम्म. बर, बघा, अं, काय काय मोबाईलात तुम्ही काय बघून आता नियोजन म्हणजे कसं होतं, कुठं बघितला बैल पहिला, नियोजन कधी कसं आलं तुमचं?
हे बैल म्हणजे पहिल्यापासून आपल्या म्हणजे बघण्यातच आहे. मी पण हाणलेला आहे बैल, लहानपणापासून बैल पळतोय. फक्त आता पैर ही असं कसं व्हायचं, मोठी लोक लगी लगी देत नाहीत ना बैल, त्याच्यामुळे बैल अंधारात राहिलाय, नाहीतर बैल लहानपणापासून पळतो.
हम्म. बर, आता अं, बिदालकरांचे
आणि हे आजचाच पायरा महत्वाचा तेवढा पुशीन झालेला आहे आजचा.
कुठनं?
ही आजचा पायरा बे- हे झाला नाही बुयालचा, ते आज पुशीन पायरा झाल्यासारखा झाला आणि त्याच्यामुळे म्हणजे सहज पुशीन त्यांनी होऊन फोन केला आज पळूया म्हणून.
म्हणजे सहज खुशीनं मित्रांनो. म्हणजे आणि मन मोकळ्यापणानं पायरा झाला आणि आज मला वाटतं चार नंबर केला मित्रांनो.
हा हा.
इथं चार नंबर पब्लिक न जर ही गाडी जर
आता प्रत्येक बैलवाल्याला मी तीन तीन महिना आधी फोन करतोय समजायला, देतो देतोच म्हणते ते नुसतं मला.
बरं, एवढा बैल पळून पण तुम्हाला दिना ते.
हो, देना दे.
बरं, आता अं, राहुल आपण नियोजन करते गोरी ना, तर अं, काय क- कसं तुमच्याकडे आलाय बैल नियोजन?
हा. बैल आपल्या मित- म्हणजे घरातले असले आहे आणि नियोजन बैल पळतोय म्हणून आपण बी नियोजन करतो बैलाचं, कारण बैल आपल्याला माहित आहे पळतोय.
हम्म. हम्म.
असं बैल मागून बैल कोण देत नाही आता.
पेडगावला राहुलने केलाय का नियोजन?
हा, पेडगावला केलाय आदतला.
कोणी केलं नियोजन?
आपल्या घरचीच ब- वासरू आहे एक, त्यासोबत पळणार आहे.
हम्म. बरं, आणि ओपनला?
ओपनला केलाय.
ओपनला केलाय नियोजन. मित्रांनो, कसं होतं, काय काय वेळेस अं, सर्वसामान्य येते आणि कसं होतं, नियोजन तुटू पण शकतं, कारण कोण कोणाला या क्षेत्रात कोण कोणाचं नाही आणि त्यामुळे त्यांनी पहिला पहिला नाही सांगायचं, नको सांगाय, काही विषय नाही. पण कसं होतं, अं, अनेक लोक पहिरं तोडू पण शकते.
हा.
तर अं, बैलाचं नाव काय?
सरपंच.
सरपंच. मित्रांनो, अं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात अं, डोळं भरून आलेलं मैदान कुठलं?
डोळं भरून तसं म्हणजे एवढं हे झालेलं नाही, पण आता आ- तसं म्हणलं तर आज खुशीनं हे लय म्हणजे जवळजवळ दोन महिने झालं असं बैल एवढा पळून जट जत जाईल तर उडवतोय, पण सेमीला पुरना बैल.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आजच बैल भेटला.
किती दिवसात आज गुलाल झाला?
तरी त- दोन दोन महिने झाले, दोन.
दोन महिन्यात ना मित्रांनो गुलाल झाला.
हा हा हो स्वतः हो.
एक विश्वास ठेवला त्यांचा फोन आला स्वतःहून म्हणून बरं, नाहीतर तुम्ही विचाराय एखाद्याला की किती किती जणांना विचारलं?
लय जणाला विचारले, लय जणाला विचारलं हे बैल द्या म्हणून हे मैदान. पण बैल आपला कसा म्हणजे शक्यतो आपण बाहेरनं हाणला नाही, बैल पळत होता बाहेरनं आदतमध्ये, जसा बैल मुंबईला गेला तसा बैल बाहेरनं पळायचा बंद झाला.
बरं, मुंबईला क- कुणाकडे लावलं काय?
बैल असा व्यवहारातच बैल घालवला होता आपण, आणि ती तत्त बैला तत्न बैल माघारी आल्यानंतर बैल म- बाहेरनं पळायचा बंद झाला बैल.
बरं, म्हणजे विकला होता बैल?
हो.
किती विकला काय?
ती व्यवहार लय ह्यानं झाला होता, पण त्याने परत अं, नाही झालं तसं ते बैल पाठवलं माघारी आपल्याकडं.
हम्म. बर, तर बघा, बरं, चालतंय मित्रांनो, बघा खूप छान बैल पळतोय आणि नेवरीकरांच्या मैदानात चार नंबर केला.
हम्म. काहीतरी कारण सांगून.
आणि मला वाटतं नियोजन कोण कोण करते? अं, राहुल गोरे आणि तुमचं नाव?
दया ड्रायव्हर.
दया ड्रायव्हर आणि राहुल गोरे. आता नियोजन म्हणजे बाबू ड्रायव्हर पिंगली, अजून कोण?
धीरज जाधव.
हम्म. ही ही चार पाच जणी नियोजन करते मित्रांनो.
असं सगळे पोरं पोरं मिळून असे चार.
तर आता नियोजनात आलाय तर मित्रांनो, अं, प- गुलाला दिसतोय बैल. धन्यवाद.